हिवाळ्यात मार्केटमध्ये भाजीवाल्यांकडे छान अशा हिरव्यागार कोथिंबीरच्या जुड्या तुम्हाला बघायला मिळत असतील आणि मग काय घराघरामध्ये कोथिंबीरचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. छान असं थंडगार वातावरणामध्ये गरमागरम चहासोबत असो किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी असो, सांबारवडी असो किंवा कोथिंबीर वडी असो किंवा कोथिंबीरची छान अशी हिरवीगार चटणी, कोथिंबीरपासून असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला घरी बनवलेले दिसतात. आज मी बनवणार आहे कुरकुरीत आणि तितकीच चविष्ट असलेली महाराष्ट्राची स्पेशालिटी असलेली कोथिंबीर वडी. या कोथिंबीर वड्या अजिबात कोणत्याही नवीन पद्धतीने न दाखवता माझ्या आईची जी पारंपरिक पद्धत आहे त्याच पद्धतीने मी या वड्या बनवणार आहे. सगळ्यात पहिला कोथिंबीरची जुडी मी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे. यामध्ये बघा अजिबात पाण्याचा अंश नाही. कोथिंबीरीचा जो मागचा जाड देठ असतो तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. कोथिंबीरीची जाड देठं असतात ना, ती चवीला भरपूर पौष्टिक आणि चविष्ट असतात. कोथिंबीरच्या पानांपेक्षा देखील कोथिंबीरीच्या देठांना जास्त चव असते. तर कोथिंबीरची ही जाड देठं मी बाजूला काढून ठेवली आहेत आणि त्या देठांची मी चटणी बनवणार आहे. कोथिंबीरनं आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. एक मध्यम आकाराची जोडी मी कोथिंबीरची घेतली होती. स्वच्छ धुवून बारीक चिरून देखील घेतलेली आहेत. वाटीच्या मापाने ना दोन वाटी इतकी ही चिरून घेतलेली कोथिंबीर झाली आहे. या कोथिंबीरीचा ना खूप छान असं सुगंध येत आहे आणि तुम्ही बघू शकता कोथिंबीर मी अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर नेक्स्ट स्टेप आहे आपल्याला आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार करायची आहे. ही पेस्ट तुम्ही मिक्सरमध्ये देखील तयार करू शकता, पण ही पेस्ट मी खलबत्त्यामध्ये बनवणार आहे. दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि अगदी एक छोटा चमचा यामध्ये मी जिरा देखील घालत आहे. थोडी जाडसरच ही पेस्ट मी तयार करून घेणार आहे. इथे मस्त अशी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. दीड टीस्पून इतकी ही पेस्ट मी या कोथिंबीरमध्ये घालणार आहे. यानंतर यामध्ये मी दोन टीस्पून सफेद तीळ घालत आहे. सफेद तिळामध्ये ना भरपूर आयुर्वेदिक गुणधर्म आहे आणि हिवाळ्यात तर तीळ खाणं आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहे. त्यामुळे इथे मी सफेद तिळाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तिळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. यानंतर आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. पाव चमचा यामध्ये हिंग घातला आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, एक टीस्पून आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घेतला आहे. चवीनुसार मीठ घालून हे सर्व जिन्नस ना मी व्यवस्थित या कोथिंबीरीला चोळून घेत आहे. ताज्या कोथिंबीरची ओरिजिनल चव तशीच कायम राहावी यासाठी इथे मी जास्त पावडर मसाल्यांचा वापर केलेला नाही, अगदी बेसिक पावडर मसाले यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही एखादा चमचा दही किंवा लिंबाचा रस किंवा यामध्ये चिंचेचा कोळ देखील घालू शकता. चिरून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये सुरुवातीलाच मी पिठं न घालता आधी मी आलं लसूण पेस्ट आणि बाकीचे मसाले घालून कोथिंबीरला व्यवस्थित चोळून घेतले आहेत.
कोथिंबीरमध्ये आधीच जर पीठ घालून बाकीचे जिन्नस घातले असते तर त्याच्या गुठळ्या तयार होतात. गुठळ्या होऊ नये आणि कोथिंबीरला ना सर्व पावडर मसाले एकसारखे लागावे, त्याचा अर्क या कोथिंबीरमध्ये उतरावा यासाठीच आधी मी आलं लसूणची पेस्ट आणि बाकीचे पावडर मसाले घातले आहेत. बघा आता कोथिंबीरला ना स्वतःचं छान असं पाणी सुटलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. दोन वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. यासाठी इथे मी एक वाटी भरून चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीरला छान कुरकुरीतपणा यावा यासाठी पाव वाटी इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारी किंवा बाजरीचं पीठ देखील घालू शकता किंवा ही कोथिंबीर वडी फक्त ज्वारी आणि बाजरीच्या पिठामध्ये देखील बनवू शकता. चिरून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी दोन टीस्पून तेल घालणार आहे. तेलामुळे ना कोथिंबीर वडी आतमधून छान सॉफ्ट तयार होते आणि बाहेरून छान कुरकुरीत होते. तेल घातल्यानंतर पुन्हा हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता अगदी थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून आपल्याला याचं छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. फक्त दोन चमचे इतकं पाणी घेतलं होतं आणि हे कोथिंबीर वडीचं हे मिश्रण तयार केलं आहे. पण हे मिश्रण आता थोडं घट्ट आहे. कोथिंबीर वडीचं मिश्रण जास्त घट्ट ठेवलं तरीही ह्या वड्या व्यवस्थित तयार होत नाहीत आणि पाण्याचं प्रमाण जास्त झालं तरीही आपल्या या वड्या बिघडू शकतात. मला हे मिश्रण तयार करण्यासाठी फक्त तीन चमचे इतकं पाणी लागलेलं आहे. आपलं हे मिश्रण आता परफेक्ट तयार झालेलं आहे. कोथिंबीर वडी थापण्यासाठी म्हणजे सेट करण्यासाठी आपल्याला एखादे डिश घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर एखादा ट्रे असेल तर त्या ट्रेमध्ये देखील तुम्ही या वड्या थापू शकता. इथे या डिशला ना मी तेल लावून घेतलेलं आहे. कोथिंबीर वड्या थापण्यासाठी ही आपली डिश तयार झालेली आहे. आता यावर अगदी थोडे सफेद तीळ मी भुरभुरून घेणार आहे. आता तयार झालेले कोथिंबीर वडीचे जे मिश्रण आहे ना या डिशवर आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. इथे मी या वड्यांचं मिश्रण चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. कोथिंबीर वड्या जास्त जाडही ठेवायच्या नाहीत किंवा अगदी पातळही बनवायच्या नाहीत. या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित थापून घ्यायचे आहे. इथे कोथिंबीर वडीचे मिश्रण ह्या ताटामध्ये थापून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. इथे बघा भांड्यामध्ये मी पाणी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी गरम झालं आहे. भांड्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर आपण ही तयार केलेली डिश ठेवायची आहे. भांड्यावर झाकण ठेवून आपल्याला दहा ते बारा मिनिटांसाठी या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत.
बरोबर दहा मिनिटं झालेली आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि एकदा चेक करत आहे या वड्यांना व्यवस्थित स्टीम झाल्या आहेत की नाही. टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने एकदा चेक करायचं आहे. टूथपिकनं क्लीन निघाली आहे याचा अर्थ आपल्या ह्या वड्या व्यवस्थित स्टीम झाल्या आहेत. डिश आपल्याला या भांड्यातून बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे हे मिश्रण पूर्ण थंड झाले आहे. सुरीला मी थोडं तेल लावून घेतलं आहे आणि छान याच्या वड्या पाडत आहे. कोथिंबीर वडीचं हे मिश्रण ना अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे आणि छान वाफलं देखील आहे, त्यामुळे ना याच्या छान अशा वड्या मला पाडता येत आहे. तुम्हाला ना ज्या आकाराच्या वड्या पाडायच्या आहे तुम्ही त्या आकाराच्या वड्या पाडू शकता. आता बघा काय करायचं आहे, अगदी हलक्या हाताने ना या वड्यांना थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे, अजिबात घाई करायची नाही. या डिशला सुरुवातीला आपण तेल लावून घेतल्यामुळे ना या वड्यांना अगदी आरामात मोकळ्या होत आहे. कोथिंबीरचं प्रमाण या वडीमध्ये जास्त आहे आणि पिठांचं प्रमाण थोडं कमी आहे आणि तरी देखील आपल्या या वड्यांना अगदी छान सुरेख अशा झालेल्या आहेत. बघा परफेक्ट अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला या वड्यांना मी जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता या वड्यांचा आकार देखील फार सुरेख आलेला आहे. कोथिंबीर वडीचं मिश्रण तयार करताना यामध्ये आपण पाण्याचं अगदी योग्य प्रमाण घातल्यामुळे ना आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं होतं आणि यामुळेच ना ह्या वड्या तुम्ही बघू शकता खूप छान तयार झालेल्या आहेत. वड्या कापताना देखील अजिबात मोडल्या नाहीत किंवा याचे तुकडे पडले नाहीत. कोथिंबीर वडी बनवताना जर कोथिंबीर वडीचं मिश्रण जास्त पातळ झालं असेल तर अशा मिश्रणामध्ये बेसनचं पीठ न वाढवता त्याऐवजी तांदळाचं किंवा ज्वारी बाजरीचं पीठ आवश्यकतेनुसार घालायचं आहे. यानंतर आपल्याला वड्या तळण्यासाठी घ्यायच्या आहेत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सुरुवातीला व्यवस्थित तेल गरम केलं आहे आणि कढईमध्ये मावतील इतक्याच आपल्याला यामध्ये वड्या सोडायच्या आहेत. वडीची एक बाजू व्यवस्थित तळून घेतल्यानंतर दुसरी बाजू आपल्याला तळून घ्यायची आहे. सर्व बाजूने आपल्याला छान अशा वड्या कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर वडी आपण आधीच वाफवून घेतली आहे, त्यामुळे कोथिंबीर वडी तळण्यासाठी ना जास्त वेळ लागत नाही, फार पटापट या वड्यांना तळल्या जातात. वड्यांना ना छान सोनेरी रंग आलेला आहे आणि वड्यांना वरून छान कुरकुरीत झालेले आहेत. आता तळून घेतलेल्या या वड्यांना मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे, म्हणजे याचं जे काही जास्तीचं तेल आहे ते निघून जाण्यास मदत होते. आणि अशाच पद्धतीने ना या सर्व वड्या मी तळून घेणार आहे. बघा आहे ना, खूप झटपट ह्या वड्या तयार होतात आणि जास्त साहित्य देखील लागत नाही. अगदी बेसिक साहित्यामध्ये इतका चविष्ट आपण पदार्थ बनवलेला आहे. गरमागरम चहासोबत ना या कोथिंबीर वडी खायला ना खूप छान लागतात. किंवा घरी एखादी पार्टी असेल तर तुम्ही आदल्या दिवशी देखील या कोथिंबीर वडी बनवून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला हव्यात त्यावेळेला तुम्ही तळून गरमागरम खाऊ शकता.
पार्टीसाठी बाहेरून एखादा विकतचा स्नॅक्स आणण्यापेक्षा घरच्या घरी कमी साहित्यामध्ये तुम्ही हा इतका पौष्टिक पदार्थ नक्कीच घरी बनवू शकता. बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझ्या इथे ह्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. छान अशा कुरकुरीत आपल्या ह्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला ना एक वडी मी तुम्हाला जवळून दाखवते. तळल्यानंतर ह्या वडीचा रंग बघा, फार सुरेख या वड्या दिसत आहेत. अजिबात वाटत नाही की या वड्यांना आपण घरी बनवलेल्या आहेत. अगदी हलवाईच्या दुकानात मिळतात ना तशा ह्या वड्या झाल्या आहेत. आणि बघा, छान कुरकुरीत ह्या वड्या झालेल्या आहेत. आतमधून छान सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत अशा ह्या आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही या वड्या टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता, पण जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे, कोथिंबीरचे देठं मी टाकून न देता त्या देठांपासून ही छान चटणी बनवली आहे आणि या चटणीसोबतच या वड्यांचा मी आस्वाद घेणार आहे. आता ही एक वडी ना मी तुम्हाला खाऊन सांगते कशी झालेली आहे. या चटणीसोबत ना ही वडी तोंडात जाताच ना आ हा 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 काय अप्रतिम चव आहे या वडीची. वडी तोंडात गेल्यानंतर ना कोथिंबीरची जी खरी ओरिजिनल चव आहे ना ती तशीच कायम राहिलेली आहे. यामध्ये आपण जे तीळ घातलेले आहेत आणि बाकीचे जे मसाले घातले आहेत ना त्याचीच चव देखील त्याच्यासोबत येत आहे, पण जास्त आपल्याला कोथिंबीरची चव जाणवत आहे. तर ही वडी मी खाऊन तुम्हाला समजणार नाही की ह्या वड्या कशा झालेल्या आहेत. यासाठी तुम्हाला देखील अशाच पद्धतीने या वड्या बनवाव्या लागतील, तरच तुम्हाला कळेल की या वड्या किती कुरकुरीत झालेल्या आहे. आतमधून छान सॉफ्ट आहेत आणि वरून छान कुरकुरीत आहेत. महाराष्ट्राची स्पेशालिटी असलेली ही कोथिंबीर वडी तुम्ही देखील बनवून बघा. अगदी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.